कधी कधी फक्त वरण भात, डाळ खिचडी किंवा मग भातासोबत कुठली एक भाजी खायला आवडते. मला काही भाज्या हव्या आहेत, त्यामध्ये दुधी भोपळा, डांगर, सिमला मिरची, कांदा, टोमॅटो, बटाटा आणि वांगे, वांगे असेल तरी चालेल, आणि शेवगा. सर्व भाज्या छान बारीक कापून घ्यायच्या आहे. थोडीशी तुरीची डाळ घ्यायची, तुम्हाला आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. तूर डाळ आणि मसूर डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची, दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये त्या डाळी घालायच्या आहेत. सर्व ज्या आपण भाज्या कापून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. पाणी घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व भाज्या आणि डाळ हे एकत्र शिजवून घ्यायचे. भाज्या आणि डाळी शिजत आहे तोपर्यंत आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर त्या वाटणासाठी हवं आपल्याला ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं. ओलं खोबरं असेल तर चव छान येते. एक चमचा तूर डाळ, एक चमचा उडीद डाळ घ्यायची आहे, अर्धा चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि आपण जि जेवढे तिखट खाणार आहोत तेवढ्या लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. खोबरं भाज त्यानंतर उडीद डाळ आणि तूर डाळ भाजून घ्यायची आहे, डाळी काढून घ्यायच्या आहे. त्यामध्ये नंतर मेथीदाणे घ्यायचे, तेही भाजून घ्यायचे. मेथीदाणे छान भाजायचे, जास्त करपू द्यायचे नाही, नाहीतर कडवट चव येण्याची शक्यता असते. त्यामुळे मेथीदाणे हे हलके गरम असे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला धने भाजायचे आहेत. धने घातल्याने वाटणाला छान अशी चव येते आणि मस्त असा सुगंध येतो. धने भाजून झाले की लाल सुक्या मिरच्या भाजायच्या आहेत. आपल्याला जेवढ्या तिखट हव्या आहेत तेवढ्या. मी या ठिकाणी दोनच घेतलेल्या आहेत, कारण सुक्या मिरच्या ह्या भरपूर तिखट आहेत म्हणून दोन घेतल्या आहेत. आता हे सगळे भाजलेले जिन्नस एका ताटात काढून घ्यायचे, थंड करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडे ओलसर दळायचे म्हणजे ते त्याची बारीक पेस्ट होणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. यात जास्त पाणी घालून पातळ बनवायचं नाही, या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे. आपले डाळ आणि भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल घालायचे आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातला की जिरं घालायचे. जिरं जिरं जळू न देता त्यामध्ये आपल्याला बनवलेलं आपण वाटण घालायचे. छान वाटण परतून घ्यायचे. खूप वाटण तळायचं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी सर्व पदार्थ भाजून घेतलेले आहेत. नंतर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर हळद घालायची आहे आणि कुठल्याही प्रकारचा मसाला न वापरता आपल्याला शिजवलेल्या भाज्या आणि डाळी घालून घ्यायच्या आहे. छान मस्त परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालायचं आहे. जितकं आपल्याला पातळ हवं आहे, जितकं आपल्याला घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला भातासोबत खायचं आहे त्यामुळे त्याप्रमाणेच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आधीही थोडं मीठ टाकलेलं होतं त्यामुळे आता आपण थोडंच मीठ घालणार आहोत. एक उकळी आणायची आहे, कारण आपण सर्व शिजवलेलं आहे, त्यामुळे जास्त उकळवायचं नाही आणि शिजवायचं देखील नाही आहे. उकळी आल्यानंतर त्यावर आपल्याला हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी चिंच आणि गूळ घालायचा आहे. म्हणजे या पदार्थाची चव आंबट गोड अशी होणार आहे. भातासोबत अप्रतिम लागतं. भाताला पर्याय म्हणून तुम्ही इडलीसोबत देखील खाऊ शकता, इडलीसोबतही छान लागतं. असं हे आपलं sambar तयार आहे. भाज्या आणि डाळी वापरून चवदार असं sambar तयार होतं. ज्यावेळेस आपल्याला चपाती खायची नसेल त्यावेळेस आपण रात्रीच्या जेवणात सुद्धा हा पदार्थ आपण बनवू शकतो. मस्त गरम गरम भात घ्यायचा आहे, त्यावर हे sambar वाढायचे आणि गरमागरम खायचे. खूप चवदार लागतं आणि तितकंच झटपट बनतं देखील. अशा छान छान सोप्या सुटसुटीत आणि कमी मसाल्यांच्या रेसिपीसाठी आपल्या या Happy Minds YouTube चॅनेलला नक्की भेट द्या आणि आपल्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. करून बघा हा आपला sambar bhat.